चार ते सहा नोव्हेंबर दरम्यान दिव्य धर्मयज्ञ दिन साजरा होणार. सतलोक आश्रम गाव धवलपुरी, तहसील पारनेर, जिल्हा अहिल्यानगर, महाराष्ट्र आणि सतलोक आश्रम गाव उडदन, बैतूल, मध्य प्रदेश येथे पाचशे बाराव्या दिव्य धर्म यज्ञ दिनानिमित्त तीन दिवसीय विशाल भंडारा समागमाचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून संत रामपाल महाराजांचे अनुयायी चार ते सहा नोव्हेंबर या तीन दिवसीय सभेसाठी गेले आहेत. विदर्भातील नागपूर, वर्धा, यवतमाळ, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला आणि संपूर्ण महाराष्ट्रातील भाविकही यात सहभागी होणार आहेत. यामध्ये संत गरीबदास महाराजांच्या अमर ग्रंथाचा अखंड पाठ होणार आहे. इतर कार्यक्रमांमध्ये अंगदान संकल्प, रक्तदान शिबिर, आरोग्य आणि नेत्र तपासणी शिबिर, शेकडो हुंडामुक्त सामूहिक विवाह आणि आध्यात्मिक प्रदर्शनी आयोजित करण्यात आली आहे. यासोबतच अन्नपूर्णा अभियानाअंतर्गत रोटी, कपडा, शिक्षा, चिकित्सा और मकान, हर गरीब को देगा कबीर भगवान अशी सेवा दिली जाते, जेणेकरून कोणीही उपाशी झोपणार नाही. या धार्मिक कार्यक्रमामध्ये संत रामपाल महाराजांचे महाराष्ट्र सहित मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि दक्षिण भारतातील सर्व राज्यातील असंख्य अनुयायी तीन दिवस प्रसाद ग्रहण करणार आहेत. तीन दिवस चालणाऱ्या महासमागम कार्यक्रमामध्ये सर्व समाजातील बांधव कोणत्याही दिवशी येऊन प्रसाद घेऊ शकतात. दिव्य धर्मयज्ञ दिन म्हणजे काय? सुमारे सहाशे वर्षांपूर्वी कबीर परमेश्वरजी केशव बंजाराच्या रूपाने काशी बनारसमध्ये येऊन सतत तीन दिवस अठरा लाख साधू संतांना महाप्रसादाचा वाटप केला होता. ती परमेश्वर कबीरांनी दिलेली लीला होती. या महाप्रसादाचा उपक्रम म्हणून संत रामपालजी महाराज द्वारा पूर्ण भारतभरामध्ये हा दिवस दिव्य धर्म यज्ञ दिवस साजरा केला जातो. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी निखिलेश सर, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.